तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय महत्त्वाचे असणारे GK questions cover करणार आहोत. अतिशय स्पेशल हा सुपर क्लास राहणार आहे आणि त्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो आपण सर्वांनी सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो आतापर्यंत आपण जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेली आहे, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो. तसेच सुपर क्लासला एक लाईक तुम्ही नक्कीच करायचा आहे. आता नाही तर नाही, पण सुपर क्लास पूर्ण पाहायचा आणि त्याच्यानंतर सोडण्यापूर्वी तर एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे तो नक्कीच दाखवायचा आहे, ही रिक्वेस्ट आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया, जो की आपल्या समोर दिसून येतो विद्यार्थ्यांनो, की दारिद्र्य रेषेखालील नसणाऱ्या व्यक्तींना किंवा कुटुंबांना कोणती शिधापत्रिका किंवा राशन कार्ड आपण ज्याला म्हणतो विद्यार्थ्यांना दिले जाते ते विचारलेलं आहे. दारिद्र्य रेषेखाली नसणाऱ्या कुटुंबांना, ठीक आहे. तर निळ्या रंगाचे, पिवळ्या रंगाचे, पांढरे किंवा वरीलपैकी सर्व. तर दारिद्र्य रेषेखाली नसणाऱ्यांना जे आहे कोणत्या, तर पांढऱ्या रंगाची शिधापत्रिका किंवा राशन कार्ड हे दिले जाते, आपल्या लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दुसरा, जो की आहे वटाण्याचे शास्त्रीय नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं लक्षात येते. वटाण्याचे शास्त्रीय नाव विचारलेलाच प्रश्न आहे TCS ने विद्यार्थ्यांनो एक्झाममध्ये, ठीक आहे. तर पिसम सॅटिवम, किसम सॅटिवम, व्हीरस सॅटिवम किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहणार. या ठिकाणी पिसम सॅटिवम हे वटाण्याचे एक शास्त्रीय नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे. प्रश्न तिसरा कव्हर करूया. राजाराम मोहन राय यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केलेली आहे किंवा होती हे विचारलेले लक्षात येते. राजाराम मोहन राय यांनी तर आर्य समाजाची का, सत्यशोधक समाज, ब्राह्मो समाज किंवा महिला समाज. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 3. ब्राह्मो समाजाची जी स्थापना आहे विद्यार्थ्यांनो राजाराम मोहन राय यांनी केलेली लक्षात येते. तर या ठिकाणी आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांनी 1918 या वर्षी खालीलपैकी कोणता सत्याग्रह केलेला आहे ते विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये आपल्याला जेवढेही सत्याग्रह आंदोलन दिसत आहे ते महात्मा गांधी यांनीच केलेले आहेत. तर स्पेशली विचारलेले की 1918 मध्ये कोणते केलेले आहे, बारडोली, खेडा, दांडी किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांना वरील नाही. 1918 म्हटलं तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच खेडा सत्याग्रह जो आहे महात्मा गांधी यांनी 1918 केलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. आता विद्यार्थ्यांनो सुपर क्लासमध्ये पुढे जाण्या अगोदर अतिशय महत्त्वाची तुम्हाला SSU करण्यासाठी एक सूचना आहे. विद्यार्थ्यांनो MPSC वालातर्फे येणाऱ्या सर्व बॅचेसवर 80% पर्यंत सूट होळी सणानिमित्त मिळत आहे.
तर सर्वप्रथम या ठिकाणी पाहू शकता की पहिली बॅच आहे MPSC combine exam 2025 foundation batch NAYAK नावाची. या बॅचेसमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचेसमध्ये जर पाहिलं तर 58% पर्यंत तुम्हाला सूट मिळत आहे. बॅचची ओरिजिनल किंमत 5999 आहे, पण सध्या ही 2499लाच मिळत आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो ही पाहून घ्या की दुसरी बॅच आहे MPSC Rajyaseva prelim 2025 batch Aakrosh नावाची आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. जर पाहिले आपण या बॅचमध्ये तर 75% पर्यंत आपल्याला डिस्काउंट मिळत आहे. तर या बॅचची ओरिजिनल किंमत 7999 आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो आपल्याला काय आहे 1999लाच मिळत आहे. होळीचा जो लाभ आहे नक्कीच आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तिसरी बॅच आहे MPSC Rajyaseva main 2024 batch मुख्य नावाची आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. त्याच्यानंतर या बॅचमध्ये 80% पर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. जर आपण पाहिली या बॅचची ओरिजिनल किंमत तर 3999 आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांनो होळी सणानिमित्त 799लाच मिळत आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो ही आणखी एक बॅच आहे MPSC combined main group B 2024 नावाची मुख्य बॅच आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचेसमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळत आहेत. या बॅचमध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला काय आहे ना की 80% पर्यंत सूट दिली जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3999 आहे, पण सध्या ही बॅच 799लाच मिळत आहे. त्याच्यानंतर आणखी एक पाहूया बॅच विद्यार्थ्यांनो, MPSC Rajyaseva 2025 integrated batch UNITY नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. त्याच्यानंतर या बॅचमध्ये जर पाहिलं तर 59% पर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. ओरिजिनल किंमत या बॅचची 10,999 आहे, पण सध्या ही बॅच होळी सणानिमित्त आपल्याला विद्यार्थ्यांनो फक्त आणि फक्त 4499लाच मिळत आहे. होळीचा लाभ सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शेवटची बॅच आहे विद्यार्थ्यांनो MPSC Rajyaseva 2025 foundation batch Sarvottam नावाची आहे. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळत आहेत किंवा दिल्या जात आहेत. 73% पर्यंत आपल्याला सूट देखील या ऑफरमध्ये मिळत आहे विद्यार्थ्यांनो होळी सणानिमित्त. ओरिजिनल किंमत जर पाहिली आपल्यासमोर 10,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 5499लाच मिळत आहे. तर कोणत्याही बॅचेसमध्ये एनरोल करते वेळेस EGA 1000 हा Coupon Code टाकायचा आहे विद्यार्थ्यांनो. तुम्हाला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट कोणत्याही बॅचवर मिळू शकते. सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सर्वांनी या बॅचमध्ये नक्कीच एनरोल करायचं आहे तुमच्या MPSC मध्ये विद्यार्थ्यांनो जीवनामध्ये जे आहे यशस्वी होण्यासाठी. तर घेऊया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे 5व्या क्रमांकाचा. तर कोणते प्राणी आर्य सममित आहेत दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला विचारलेलं आहे. हा देखील TCS ने विचारलेला प्रश्न आहे. आर्य सममित प्राणी कोणते आहेत? बेडूक, तारामासा, मासा किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे 2, तारामासा हा जो आहे आर्य सममित असलेला प्राणी आपल्याला लक्षात येतो.
प्रश्न सहावा की अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होऊ शकतो ते विचारलेलं आहे. अजीवनसत्व कशासाठी महत्त्वाचे आहे आपण कव्हर करूया. तर त्याच्या कमतरतेमुळे काय होते? बेरीबेरी, स्कर्वी, रातांधळेपणा किंवा कावीळ. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3. म्हणजेच रातांधळेपणा हा जो आजार आहे अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होत असतो. अजीवनसत्व विद्यार्थ्यांनो दृष्टीसाठी आपल्या डोळ्यासाठी अमृतासारखे असते हे लक्षात येते. तर कव्हर करूया की कोलेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर कोणत्या नदीच्या त्रिभुज प्रदेशात आहे ते विचारलेलं आहे. गोड्या पाण्याच्या सरोवराचे नाव आहे कोलेरू हे विचारलेले. तर गोदावरी, कृष्णा वरील दोन्ही किंवा या ठिकाणी गंगा. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, कृष्णा तसेच गोदावरी या दोन नद्यांच्या त्रिभुज प्रदेशामध्ये विद्यार्थ्यांना कोणते कोलेरू हे असलेले लक्षात येते. तर प्रश्न या ठिकाणी आठवा की तापी नदी अरबी समुद्रास कोणत्या ठिकाणी मिळते ते आपल्याला सांगायचं आहे. तापी ही नदी अरबी समुद्राला कुठे भेटते? तर मुंबई, सुरत, चेन्नई किंवा बेंगलोर. तर ऑप्शन्स क्रमांक 2 सुरत या ठिकाणी तापी नदी अरबी समुद्राला मिळते हे लक्षात घ्यायचं आहे. तर प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा, मलयगिरी हे पर्वत शिखर भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. पर्वत शिखराचं नाव मलयगिरी आहे. तर आसाम, ओडिसा, मणिपूर किंवा गुजरात. तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. ओडिसा या राज्यामध्ये मलयगिरी हे पर्वत शिखर स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. तर प्रश्न 10वा कव्हर करूया. भारतामध्ये रेल्वेची सुरुवात कोणत्या व्यक्तीने किंवा कोणत्या गव्हर्नर जनरलने आपण म्हणू शकतो की केलेली आहे ते विचारलेलं आहे. रेल्वेची सुरुवात कोणामार्फत केलेली आहे? Lord Ripon, Lord Curzon, Lord Dalhousie किंवा लॉर्ड मेयो. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, लॉर्ड डलहौसी यांच्या मार्फत जे आहे भारतामध्ये रेल्वेची सुरुवात झालेली आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 11वा असा आहे की निवडणूक आयुक्त आपला राजीनामा कोणत्या व्यक्तीकडे देतात ते विचारलेलं आहे. निवडणूक आयुक्ताची जी नेमणूक आहे ते कोण करते असे जरी म्हटले तरी चालते. तर कोणाकडे राजीनामा देतात निवडणूक आयुक्त? तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे मुख्यमंत्र्याकडे, पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा राज्यपाल. ऑप्शन्स क्रमांक 4 राज्यपाल यांच्याकडे निवडणूक आयुक्त आपला जो राजीनामा आहे तो देत असतो. प्रश्न या ठिकाणी 12वा, भारतातून कोणतेही राज्य निघून जाणार नाही असे जे आहे कशामध्ये सांगण्यात आलेले आहे ते विचारलेले आहे. जे आपले सर्व राज्य आहेत त्यापैकी कोणतेही राज्य निघून जाणार नाही. उद्देशपत्रिकेत सांगितलेले आहे का प्रस्तावनेमध्ये, मूलभूत हक्कामध्ये किंवा मूलभूत कर्तव्य? तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. उद्देशपत्रिकेमध्ये सांगितलेले आहे की भारतातील कोणतेही राज्य निघून जाणार नाही असे सांगितलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे 13व्या क्रमांकाचा. तर सारनाथ या प्रसिद्ध ठिकाणी खालीलपैकी कोणती वास्तू स्थित आहे ते विचारलेलं आपल्या सर्वांना लक्षात येते.
सारनाथ या ठिकाणी विचारलेली आहे. तर अशोक स्तंभ आहे का, लाल किल्ला, ताजमहाल किंवा बीबी का मकबरा? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. अशोक स्तंभ जे आहे सारनाथ या ठिकाणी असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर प्रश्न 14वा की 14 एप्रिल 1891 साली महू मध्य प्रदेश या ठिकाणी कोणाचा जन्म झालेला आहे? सर्वांना उत्तर येत असेल तरीही पण आपण कव्हर करूया. विचारलेले की 14 एप्रिल 1891ला महू मध्य प्रदेश या ठिकाणी. तर महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी किंवा शाहू महाराज. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो जन्म आहे या ठिकाणी 14 एप्रिल 1891 मध्ये झालेला आहे हे लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न 15वा की पंजाब केसरी असे खालीलपैकी कोणास म्हटले जात असते? पंजाब केसरी म्हणून कोणाला ओळखतात? तर या ठिकाणी भगतसिंग यांना, रणजित सिंग यांना, लाला लजपत राय किंवा लाला हरदयाळ. तर या ठिकाणी 3 ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य राहील. लाला लजपत राय यांना जे आहे बंगाल केसरी असे पंजाब केसरी असे म्हणतात ते लक्षात येते. तर प्रश्न 16वा असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विषयामध्ये MA केलेली होती ते विचारलेलं आहे. कोणत्या विषयामध्ये त्यांचे MA झालेले होते? तर अर्थशास्त्रामध्ये, विज्ञान, समाजशास्त्र किंवा वरील नाही. तर MA म्हटलं तर आपल्याला ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे MA आहे अर्थशास्त्रात झालेले होते हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न कव्हर करूया 17वा की मणिभवन गांधी संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते सांगायचं आहे. संग्रहालयाचं नाव मणिभवन गांधी संग्रहालय आहे. दिल्ली, चेन्नई, मुंबई किंवा हैदराबाद. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, मुंबई या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मणिभवन गांधी संग्रहालय स्थित असलेले दिसते. प्रश्न 18वा की दलहौशी, कुलू मनाली हे थंड हवेचे ठिकाणी खालीलपैकी कोणत्या राज्यात येतात ते विचारलेलं आहे. थंड हवेचे ठिकाण 2 जे की आहे, एक कुलू मनाली, त्याच्यानंतर दलहौशी. ठीक आहे, तर राजस्थानमध्ये आहे का, मेघालय, मिझोरम किंवा हिमाचल प्रदेश? तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. हिमाचल प्रदेशामध्ये हे दोन्हीही जे आहे विद्यार्थ्यांनो थंड हवेचे ठिकाण स्थित असलेले हे आपल्याला दिसतात. तर प्रश्न या ठिकाणी 19वा असा आहे, सातमाळा डोंगररांगा कोणत्या नदीच्या दरम्यान आढळतात ते आपल्याला सांगायचं आहे. डोंगररांगाचं नाव आहे सातमाळा ह्या डोंगररांगा गोदावरी, तापी, वरील दोन्ही किंवा यमुना. तर ऑप्शन्स क्रमांक 3 तापी तसेच गोदावरी या दोन्हीही नद्या दरम्यान जे आहे सातमाळा डोंगररांगा आढळतात हे लक्षात येते. प्रश्न 20वा असा आहे की आंबट चिंचेमध्ये कोणत्या आम्लाचा समावेश असतो ते विचारलेलं. आंबट चिंचेमध्ये कोणते आम्ल समाविष्ट असते? तर सल्फ्युरिक किंवा फॉर्मिक किंवा लॅक्टिक किंवा टार्टरिक. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. टार्टरिक ॲसिड किंवा आम्लाचा समावेश जो आहे आंबट चिंचेमध्ये असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे की असतो असे तर 21वा प्रश्न, महाराष्ट्राच्या पठारावरील सर्वात लहान खोरे कोणत्या नदीचे आहे ते सांगायचं आहे. महाराष्ट्राच्या पठारावरील सर्वात लहान जे आहे खोरे कोणत्या नदीचे आहे ते गोदावरी, तापी, नर्मदा किंवा गंगा. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, तापी नदीचे जे खोरे आहे महाराष्ट्रातील पठारावरील सर्वात छोटे असलेले हे लक्षात येते. प्रश्न 22वा करूया. लाटांवर आधारित असलेला खालीलपैकी कोणता बंदर आहे ते विचारलेलं आहे, जे की लाटावर आधारित आहे हे. तर चेन्नई, कांडला, विशाखापट्टणम किंवा मुंबई. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांना ठिकाणी आपल्यासमोर 2 कांडला बंदर जे आहे लाटांवर आधारित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर या ठिकाणी घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 23वा असा आहे की कोणत्या मंदिराला काळा पागोडा म्हटले जाते ते सांगायचं आहे. काळा पागोडा असे कोणत्या मंदिराला म्हणतात? तर या ठिकाणी सूर्य मंदिर, शिर्डी किंवा पंढरपूर किंवा मीनाक्षी मंदिर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. सूर्य मंदिराला विद्यार्थ्यांनो काळा पागोडा असे देखील म्हटले जात असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांना आहे. MPSCची तयारी जर आपण करत असाल विद्यार्थ्यांनो तर काय आहे, अतिशय महत्त्वाची एक सूचना आहे विद्यार्थ्यांनो. कमीत कमी 5 ते 10 वर्षाचे अनुभवी शिक्षक जे आहे आपल्याला आपल्या जीवनातील सक्सेससाठी MPSCमध्ये यशस्वी होण्यासाठी जे आहे या ठिकाणी शिकवत आहे. तर या सर्व बॅचेसचा जो लिंक आहे विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन आपल्याला समजत नसेल तर सध्या तुम्ही जो सुपर क्लास पाहता ना त्याच्या नावावर क्लिक करा, तुम्हाला जे आहे सर्व बॅचेसचा लिंक ओपन होऊन जाईल, मिळून जाईल. आणि 1000 रुपयाचा डिस्काउंट तुम्हाला कोणत्याही बॅचेवर हवे असेल तर EGA 1000 हा जो Coupon Code आहे तुम्हाला नक्कीच वापरायचा आहे. Coupon Code वापरण्यास विसरायचं नाही, कारण कोणतीही बॅच असो त्यामध्ये 1000 रुपयापर्यंत आपल्याला डिस्काउंट मिळू शकतो त्या कारणास्तव. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. तुम्ही जर सुपर क्लासला आतापर्यंत लाईक जर नसेल केलेला लगेच करून घ्यायचं आहे. लाईक करणं महत्त्वाचं याच्यासाठी असते. तुम्ही एक लाईक करसाल ना तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे मला प्राप्त होतो अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी एकदम फ्रीमध्ये तयार करण्यासाठी किंवा बनवण्यासाठी, तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या क्रमात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.